Zee Marathi, चर्चाही होणारच.
पेठवडगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण खुला गटासाठी आरक्षित झालं. सध्या नगराध्यक्षपद लोकनियुक्त असल्यामुळं या ठिकाणी जनतेचा कौल महत्वाचा आहे. त्यामुळे या ठिकाणी पारंपरिक दोन गट असलेल्या यादव व सालपे गटात ही निवडणूक लढत चुरशीची होणार हे निश्चित झालं. यादव आघाडीकडून माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ तर युवक क्रांती आघाडी सालपे गटाकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष स्वर्गीय शिवाजीराव सालपे यांच्या पत्नी श्रीमती प्रविता सालपे या निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आरक्षण काय पडणार हे महत्वाचं होतं. नगरपालिकेची मुदत संपल्यापासून अनेक इच्छुकांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वडगाव नगरपालिकेसाठी 10 प्रभागामधून 20 नगरसेवक निवडले जाणार आहेत. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर होताच यादव गटाकडून फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. युवक क्रांती आघाडीकडून ऐनवेळी माजी नगरसेवक रंगराव पाटील बावडेकर, अजय थोरात आता पुन्हा प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांची नावं पुढे येऊ शकतात. या ठिकाणी भाजपचे डॉक्टर अशोकराव चौगुले यांची भूमिका महत्वाची राहणार आहे. त्यांनी दोन वेळा नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली आहे. सध्या अपेक्षित आरक्षण जाहीर झाल्यानं या ठिकाणी प्रचंड तयारी करत असलेल्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ या नगराध्यक्ष पदासाठी यादव आघाडीकडून एकमेव उमेदवार दिसत आहेत. यापूर्वी त्यांचे वडील स्वर्गीय विजयसिंह यादव, मातोश्री विजयादेवी यादव यांनी नगराध्यक्षपद भूषवलंय. तसेच विद्याताई पोळ यांनी नगराध्यक्ष असताना अनेक कामं केली आहेत. त्यांच्याकडे सध्या मोठा गट कार्यरत आहे. यादव आघाडीला टक्कर देण्यासाठी युवक क्रांती आघाडीला मोठं परिश्रम घ्यावं लागणार आहे. गत नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांनी यावेळी यादव आघाडीच्या विरोधात यश खेचून आणून नगराध्यक्षपद भूषवलं. नगराध्यक्ष कार्यकाळात संपल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या गटात सामील होऊन वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. त्यामुळे युवक क्रांती महाआघाडीला यश खेचून आणण्यासाठी उमेदवार ठरवताना अचूकता ठरवणं महत्वाचं आहे. त्यामुळं युवक क्रांती महाआघाडीचा उमेदवार कोण हे महत्वाचं आहे. विनोद चिंगे, कुंभोज.
आपलं पेठ वडगावचं नगराध्यक्षाचं आरक्षण हे सर्वसाधारणमध्ये पडलं. मला असं वाटतंय की हा यादव पार्टीसाठी सगळ्यात मोठा कौल असेल तर आपल्या आपल्या गावची पंढरी, आपली महालक्ष्मी मा, आपली अंबाबाईनं दिलेला हा सगळ्यात मोठा कौल आहे. आणि ह्या कौलनुसार एक यादव पार्टीला बळ निर्माण झालेलं आहे की यादव पार्टीचा नगराध्यक्ष हा 100% तिथं वडगावच्या नगरपालिकेमध्ये झेंडा फडकवणार, हे अगदी त्रिवार सत्य आहे. आणि त्याबरोबर आजचं जे रिझर्वेशन पडलेले आहेत ते 1 ते 10 जे रिझर्वेशन्स आहेत ते आम्हाला सगळे अनुकूल असेच पडलेले आहेत आणि त्यानुसार आमची मोर्चे बांधणी चालू होणार आहे. आणि आमच्यात सगळेजण आम्ही एक आहोत, हे तुम्हाला सगळं दिसतंय. आणि यादव पार्टी कशी येईल हा प्रत्येक जणाचा मोटो आहे आणि प्रत्येक प्रत्येक जणांचा एकच लक्ष आहे की यादव पार्टीला 21च्या 21 सीट्स घेऊन सत्तेमध्ये आणणं. नमस्कार.